नमस्कार, मी प्रकाश मच्छिंद्र देवकर, राहणार येसगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. मी साधारणतः बाजरीचे 1 मार्च रोजी पेरणी केली होती. साधारणतः 15 दिवस झाले त्या गोष्टीला. तर ती बाजरी आता खुरपण्यासाठी आलेली होती. बाजरीची व्हरायटी निवडताना महोदया 312 ही व्हरायटी केली, त्याला काटेरी घेरा, त्याच्यामुळं उन्हाळ्या पिकाच्या दृष्टीनं ती चांगली असं माझ्या माहितीप्रमाणे, त्याच्यामुळे मी त्याची निवड केली. आता साधारणतः 15 दिवस झाले त्यात त्या थोडंसं तण उतरलं होतं. तणाचं नियंत्रण म्हणून मी काय त्याच्यावर कधी तणनाशक फवारत नाही. 2-3 वर्षापासून मी हे करतोय. त्यासाठी मी एक सायकलचं छोटं कोळपी बनवलेली आहे. त्याला पास छोटी, साधारणतः पेरणी करताना मी ती ट्रॅक्टर सहाय्यानं 12 इंचावर पेरणी केली आणि त्या हिशोबानं ते मी कोळपा जे खुरपणी करण्यासाठी लागत तर ते तयार करून घेतलं. साधारणतः मला त्याला 1000-1200 रुपये खर्च आला आहे, पण ते खर्चाच्या मानानं आणि किंवा याच्या मानानं ते खूप उपयोगी असं मला वाटतं. याचं कारण असं तणाचा विषयच नाही त्याच्यामध्ये. तणनाशकच्या फवारायचे आपले खूप वाईट अनुभव आहे तणाच्या बाबतीमध्ये. तणनाशक फवारलं जमिनीची किती दुष्परिणाम होते सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं जमिनीची जी पोत आहे ते पूर्ण मेंटेन राहते या गोष्टीमुळं, आणि मजुरीला पण त्या गोष्टीमुळे फाटा फुटतो, मजुरीत पण मोठी बचत होती. आणि त्याचं दुसरं एक मी तरुण शेतकरी म्हणून त्याच्याकडे जर पाहायला जर गेलं तर प्रत्येक त्या जे बाजरीचं जे ठोमू किंवा ताट म्हणू आपण त्याला, प्रत्येक त्याच्याजवळ जायचं मला अनुभव आला. त्याच्याजवळ जाऊन मी त्याला स्पर्श केला थोडक्यात, अर्धा तास झाला. त्यामुळं माझ्या पिकाकडं लक्ष पण बारकाईनं राहतं, कशाला खोडपीड म्हणा येते, या गोष्टीमुळं त्याचा फायदा आहेच. दुसरी गोष्ट म्हणजे खर्चात पण बचत झाली. तिसरी गोष्ट म्हणजे जमिनीचं सगळ्या गोष्टी मेंटेन राहायला, कारण तणनाशकाचे खूपच वाईट परिणाम इथून मागं दिसले, आता पण दिसत आहे, भविष्यात पण त्याच्यामुळे दिसणार आहे. त्यामुळे एक तरुण शेतकरी म्हणून मी एक सल्ला माझा 2-3 वर्ष पण मी करतोय, मला त्याचे रिझल्ट पण चांगले वाटत आहे. त्याच्यामुळे माझी शेती मी एक त्या गोष्टीमुळं.
म्हणजे तुम्ही जे आता शेती करत आहात या ठिकाणी तणमुक्त शेती आणि तणनाशक मुक्त शेती.
हो, तणमुक्त. हो, जेवढं कमी तणनाशक फवारतील ऊसामध्ये म्हणा, टिंजर मकासाठी सुद्धा मी तेच करतोय. टिंजरचा विषयच बंद करून टाकले, तणनाशक वापरतच नाही मी, कोणतंच नाही. एक कोळपण्यामध्ये ना जसं म्हणलं तसं ॲडजस्टमेंट 24 इंचावर जर आपण मकाची पेरणी केली किंवा हे केली तर त्याच्या पण ॲडजस्टमेंटनुसार छोटी मोठी याला ॲडजस्टमेंट आहे. पाससाठी हा, त्याला त्या हिशोबाने ते ॲडजस्ट करून मकामध्ये सुद्धा या पद्धतीनंच मी करून घेतो.
पास.
तणनाशक मारतच नाही मी आता. त्याच्यामुळे मला आता पण 3-4 वर्ष त्याचे खूप आपल्यावर बदल दिसत आहे माझ्या याच्यामध्ये. बाकीच्यांनी पण, बाकी शेतकऱ्यांना माझा सल्ला राहील का त्यांनी पण असं स्वस्तात मस्त आणि आपल्याला त्याच्यामुळे पूर्ण प्लॉटला चक्कर बसतो, सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला भेटतात. आणि हो.
तुम्ही हे प्रत्येक पिकात वापरताय? आणि जो तणनाशक होणारा खर्च आहे, आवाढव खर्च आहे,
तो पण बचत होतोय. लेबरचा पण जो आवड खर्च आहे तो पण त्याच्यात बचत होती. त्याच्यामुळे पिकांना पण मला
मग तुमचं शेतीचं जे इकॉनॉमिक्स आहे, अर्थशास्त्र ज्याला म्हणतो आपण शेतीचं,
हो, ते पण संतुलित राहतं. याच्यामध्येच जास्त खर्च होतोय तणनाशक याच्यामध्ये म्हणा किंवा लेबरचे हेच वाढून गेले, त्याच्यामुळेच शेती लोक म्हणतात तोट्यात चालली, पण तसं काही नाही. या गोष्टी जर केल्या तरी काही लय विशेष नाही. 1000-1200 म्हणजे काहीच नाही आपल्या त्या तुलनेमध्ये.
आज आपल्याकडे व्हिडिओ दरम्यान या Maungiri Krushi deepak कोपरगावचे सर्व सर्व मालक दीपकदादा गवाळे पाटील आहेत. हे पण एक कृषी विक्रेते म्हणून यांच्याकडं कृषी मार्गदर्शन म्हणून जे जिल्ह्याचं महत्त्व आहे, लक्ष आहे, महाराष्ट्र लक्ष आहे. दादा, आपण यांनी जे केलेला प्रयोग आहे याच्यावर आपण काय सांगा दादा?
सदरच्या प्लॉटमध्ये आपण आत्ता जे उभे आहोत इथं भेट दिल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की ह्या बाजरीच्या प्लॉट शेजारी एका बाजूनी 3 महिन्याचा त्यांचा ऊस आहे आणि दुसऱ्या बाजूने एक मोठा ऊस आहे. अशी जर तिथली भौगोलिक परिस्थिती असेल तर तो शेतकरी निश्चित म्हणणार आहे की एक बाजूना गहू आहे, एक बाजू दोन बाजूना ऊस आहे, तर मला तुम्ही बाजरीमध्ये मारण्यासाठी तणनाशक द्या. आणि असंही न करता इथं प्रकाश भाऊंनी हे जे त्यांनी बाजरीचं क्षेत्र केलेलं आहे, सायकल कोळपं बनवून स्वतः या ठिकाणी कोळपं मारत असताना आपल्याला या ठिकाणी दिसतात. आणि निश्चितच ज्यावेळेस शेतकरी स्वतः एखादी गोष्ट प्रत्यक्ष स्वतः करतील आणि तो त्याच्यासाठी थोडासा कष्ट घेतील, निश्चितच जमिनीच्या आरोग्याच्या दृष्टीनं आणि पिकाच्या आरोग्याच्या दृष्टीनं ती एक भूषणावह अशी एक बाब आहे. तणनाशकाच्या अतिवापराचे दुष्परिणाम त्या पिकावर तर जमिनीवर तर होतातच, तसेच पुढं जे पीक करायचं असतं आपल्याला, हे मुख्य पीक काढल्यानंतर त्याच्या आरोग्यावर त्याचे जे विपरीत परिणाम होत असतात याच्याबाबत आपण वारंवार जनजागृती करत आहोत. आणि त्यावेळेस आपली ह्या जनजागृतीला हा कुठंतरी असा रिस्पॉन्स ज्यावेळेस पाहायला मिळतो त्यावेळेस एक कृषी पदवीधर ह्या नात्याने आणि एक कृषी त्या आईवरती त्या शेतीवरती जे आपलं प्रेम आहे त्या प्रेमातून असे जे शेतकरी दिसतात खरोखर मनाला फार मोठा आनंद होतो. दुसरी गोष्ट, आता या ठिकाणी जो त्यांचा 3 महिन्याचा ऊस आपण या ठिकाणी 2 एकर जो ऊस आहे या ऊसाच्या बाबतीत सांगायचं झालं तर ही चर्चा झाल्यानंतर आमची या ऊसाच्या बाबतीत एक चर्चा झाली की जेणेकरून आता आपण याला प्रत्येक पाण्याला मायक्रोन्यूट्रनची एक स्लरी त्यांच्या वस्तीवरती बनवून प्रत्येक पाण्याला 10 लिटर या प्रमाणात आपण या ऊसाला सोडणार आहोत. तदनंतर एक NPKची पण स्लरी आपण बनवून ठेवणार आहोत. मग एका आड एक, एका पाण्याला मायक्रोन्यूट्रनची स्लरी आणि एका पाण्याला NPKची स्लरी असं प्रत्येक पाण्याला तोटी पद्धतीनं ते या ठिकाणी पाणी देतात. आणि ज्यावेळेस पाणी भरून होईल त्यावेळेस एक शेवटचे 10 ते 15 मिनटं ती स्लरी आपल्याला या तोटीमधून या पाईपातून देण्याची व्यवस्था आपण करणार आहोत, जेणेकरून हा ऊस बी एक सरासरी 75 ते 85 टनाच्या दरम्यान नेण्याचा आपला मानस आहे. तसे प्रयत्न आपण त्यांना सोबत घेऊन करणार आहोत.
खरोखर आज या व्हिडिओ दरम्यान दादांनी जे मार्गदर्शन केलं की तणनाशकाविषयी जो सल्ला दिला हा खरोखर वाखाणण्यासारखा आहे आणि या शेतकऱ्यांनी जे केलेला प्रयोग आहे हा प्रत्येक शेतकऱ्यांनी या ठिकाणी करावा. अशा या शेतकऱ्यांना Maungiri Krushi उद्योग समूह कोपरगाव
7 वाजलेले आहे. व्हिडिओ एवढा क्लिअर येणार नाही, आवाज बी जसा येईल तसा येईल.
यांच्यातर्फे सलाम.
परंतु अयशस्वी प्रयत्न किंवा यशस्वी प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे.